नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे बदाम मिल्कशेक कसा बनवायचा. गाड्यावर जसा मिळतो अगदी त्यापेक्षा भारी म्हटलं तरी पण चालेल असा मी बदाम मिल्कशेक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणाकोणाला थंडगार बदाम मिल्कशेक प्यायला आवडतो? मला तर प्रचंड आवडतो आणि जेव्हा मी घराबाहेर पडते ना तेव्हा गाड्यावरचा बदाम शेक पिल्याशिवाय घरी येतच नाही. म्हणूनच आज मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ भरपूर टिप्स सहित शेअर केलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्याचबरोबर जेव्हा आपण बदाम शेक बनवण्यासाठी बदाम भिजायला घालतो आणि त्याची साल पटकन निघत नाही आणि ही साल पटकन निघावं म्हणून मी टिप्स शेअर केलेली आहे, एक ट्रिक शेअर केलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चुटकीसरशी बदामाची साल निघते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करते. आता आपण बदाम मिल्कशेक बनवत आहोत, यासाठी आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं इथे मी अर्धा लिटर दूध घेतले. तुम्हाला किती बदाम मिल्कशेक बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे दूध घेऊ शकता. आता हे थंड दूध आहे. थंड दूध एका वाटीमध्ये मी 3 चमचे काढून घेते. आपल्याला थंड दूध थोडंसं काढून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला गॅस चालू करायचा आणि गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवर हे दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. जे आपण इथे थंडगार दूध काढून ठेवलेलं होतं वाटीमध्ये, यामध्ये आपल्याला 2 चमचे कस्टर्ड पावडर घालायची. आता लगेचच दुधामध्ये ही कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इथे मी व्हॅनिला फ्लेवरची ही कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता ही जी स्लरी तयार करून ठेवलेली आहे ती थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता यानंतर इथे मी बदाम घेतलेले आहेत. हे रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते, छान बदाम भिजलेले सुद्धा आहेत. आता आपल्याला या बदामाची साल काढायची आहे. तर असा खूप वेळ लागतो बदामाची साल काढायला, तर त्यासाठी तुम्हाला मी एक ट्रिक सांगते, ती नक्की तुम्ही जरूर करा, तुम्हालासुद्धा खूप फायदा होईल याचा. आता काय करायचं, सगळ्यात पहिले यातलं पाणी काढायचं आहे हे, आणि पाणी काढल्यानंतर यामध्ये परत पाणी घालायचं, पण यामध्ये आपल्याला पाणी घालताना गरम पाणी घालायचं आणि पाणी घातलं की यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनिट असंच ठेवायचं आहे गरम पाण्यामध्ये बदाम. 5 मिनिट झाल्यानंतर झाकण काढायचं आणि बघा तुम्ही बदामाची साल अगदी चुटकीसरशी निघते. आणि ज्या कामाला तुम्हाला 10 मिनिट लागतात तेच जर काम तुमचं चुटकीसरशी झालं तर खूपच छान ना. तर त्यासाठी तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करा. आता मी बदामाची पूर्ण साल काढून घेतलेली आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली, थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार केलेली आहे. आता आपल्याला ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची आहे. इकडं आपलं दूधसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे आणि जर या दुधाला साय आलेली असेल तर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि लगेच गॅस बारीक करायचा आणि जे आपण कस्टर्ड पावडर आणि दुधाची स्लरी तयार केलेली आहे ती या दुधामध्ये सगळी घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता काय करायचं, यानंतर जे आपण बदामाची पेस्ट तयार केलेली आहे ती पूर्ण घालून घ्यायची आणि गॅस लगेच मिडियम करायचा. व्यवस्थित दुधामध्ये ही बदामाची पेस्ट मिक्स करून घ्यायची. तर आज आपण बदाम मिल्कशेक बनवत आहोत, यासाठी बदाम भिजून त्याची पेस्ट तयार करून घातलेली आहे. पण गाड्यावरचा जो बदाम मिल्कशेक असतो त्यामध्ये जास्त कस्टर्ड पावडर असते आणि बदाम कमी असतात. पण आज आपण घरी बनवत आहोत त्यामुळे जास्त बदाम घातलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये काय करायचे, साखर घालायची आहे. चवीनुसार तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही साखर घालू शकता. मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, 5 ते 7 मिनिट झालेले आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि याला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता गॅस बंद केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला इलायची पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर हे बघा, इथे आपला पूर्ण बदाम शेक हा थंड झालेला आहे आणि थंडगार बदाम शेक अप्रतिम लागतो प्यायला, म्हणून फ्रीजमध्ये जरूर ठेवा तुम्हीसुद्धा. आणि थंड झाल्यानंतर थोडासा दाटसरसुद्धा होतो. आता यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच ग्लासमध्ये घालून घ्यायचे आहे. बघू शकता, अप्रतिम हा आपला बदाम शेक तयार झालेला आहे. अगदी जसा गाड्यावर मिळतो तसाच तयार झालेला आहे. मी तर म्हणते जसा गाड्यावर मिळतो अगदी त्यापेक्षा भारी तयार झालेला आहे. तर मंडळी, इथे आपला बदाम शेक तयार झालेला आहे आणि अप्रतिम तयार झालेला आहे. मग तुम्ही कधी करताय? भयंकर गरमी आहे, कडक उन्हाळा आहे, तर यावर्षी उन्हाळ्यामध्ये तुम्ही हा बदाम शेक नक्की करून प्या आणि कसा झाला तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि इथून पुढे मी बाहेरचा बदाम शेक अजिबात पिणार नाही, घरीच तयार करून पिणार. एक नंबर लागतो, अप्रतिम लागतो प्यायला. माझ्या तर घरी सगळ्यांना हा बदाम शेक आवडलेला आहे, मला परत बनवावा लागला. मग तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका जबरदस्त नवीन रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.